तर हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर कसे आहात सगळे? तर चला तर मग आज आज काहीतरी नवीन आहे, स्पेशल आहे. चला तर मग आज एक कामावर जाता जाता बकुळाचा आज एक छानपैकी व्हिडिओ काढावा. तर काढण्याचं कारण पण आहे, आज खूप छान वाटतंय. तिने कसं स्वच्छ केलं आज. आज ते काल काय केलं तिने किचन, हॉल, मधली रूम आणि वरची रूम असं एवढ्या दोन चार दिवसात स्वच्छ केले. आता फक्त राहिली आपली पलीकडली साईड. आणि आपल्या घराचा बाहेरनं पण कलर झालाय, कसं कसं दिसतंय, काय काय दिसतंय, एकदा तुम्ही मस्तपैकी पाठीमागच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ पहा. तर मित्रांनो आपल्या एंट्रीला हा कलर दिला, तर मी दिलेला आवडत नव्हता, तर अश्विनी म्हणले हा कलर जरा भारी वाटतोय, मॅचिंग मॅचिंग वाटतोय ह्या कलरला. तर ठीक आहे म्हणलं चला मग मग मॅचिंग मॅचिंग ह्या कलरला हा कलर मॅचिंग दिला. आता हे कलर काम पण झाले आपलं, आता फक्त लाईटीचं काम राहिले आणि प्लंबिंगचं काम राहिले. तर आले सगळं होत आलंय, असं नाही की काय राहिलं नाही, असं नाही, एकदम व्यवस्थित आणि मस्त. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मस्तपैकी जोरात काम झालं आपलं, मस्त झालं. आतापर्यंत काय अडचण नाही आली आणि हेतून मोहरं पण काय अडचण येणार नाही, कारण की अडचणी यासारखं आपण काय वागत नाही. हां, आपण काय करतो, दिवस रात्र काम करतो, बरोबर आहे ना बकुळा? ओके ना? हां, तर असून दे. <laughs> तर आज काय तिने साडी घातली आणि तिला मी साडी घालत जा म्हणतो, कसं घरात एक म्हणजे
तुमच्या हातात भाकरीचं बघा कसं झालं.
असून दे, तुला भाकर येत नाही म्हणून सांग, बरं ठीक आहे असून दे, तिच्या भाकरीचं वाटोळं झालं. तर कसं घरात असे साडी वगैरे घातली बाईनी, असं नटून थटून राहिलं, मस्तपैकी पूजा वगैरे करून राहिली, सगळ्या गोष्टी करून राहिले, म्हणजे बाई कसं घराला घर पण असल्यासारखं वाटतं, घरात कोणीतरी असले.
नटून थटून नाही.
अगं ड्रेस काय तुझं काय सिटीत राहते, फ्लॅटमध्ये राहते, असं ड्रेस घालून फिरते घरात, असं नका घालून फिरत जा, जरा साडी घालत जा, ऐकत जा जरा नवऱ्याचं, असं माझं म्हणणं आहे.
बसा.
तू लय शहाणपणा करायचा जाते मग कवा कवा साडी तसली ड्रेस घालत. हां
कवा कवा ना, मी पहिल्यापासून ड्रेस घालते, तुम्ही आता मला बोलताय.
हां हां, पण ती माझी चुकी, मी तुला ड्रेस घालायची सवय लावली. मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा वस्तीवर आमची अश्विनी ड्रेस घालत होती लग्न झाल्यावर. कारण तिला काय करायचं, मी पुण्याला गेलो की सारं कोणती बाग, तुळशी बाग, त्या तुळशी बागेतनं एकदाच पाचशेला तीन, पाचशेला तीन, त्या शिलमधनं जाऊन अश्विनीला <laughs> अश्विनी अश्विनीला ड्रेस घेऊन यायचो.
मस्त का? मस्त का?
हा, पाचशेला तीन म्हणलं की माझं लक्ष जायचं. <laughs> जे तुळशी बागेत गेले त्याला समजन पाचशेला तीन म्हणजे काय. तर तिथं काय पण असतं, तीनशेला तीन असतं, पाचशेला तीन असतं तुळशी बागेत.
म्हणले की
हां, तर तिथं खूप छान असतं. आणि मी आणि अश्विनी उद्या पुण्याला जाणार आहे शॉपिंग करण्यासाठी.
नक्की.
समजा अश्विनी नाही आली तरी मी तरी जाणार आहे. थोडं आपल्याला घरातलं वस्तू आणायच्यात, म्हणजे शोचं सामान आणायचं आहे, सजावटीचं सामान आणायचं आहे, पुन्हा वरच्या रूमला आपल्या पडदं नाही तर वरच्या रूमचं वरच्या काचाचं पडदं आणायच्यात.
त्याच्यानंतर डेकोरेशनचं काय काय घरामध्ये छान छान छोटे छोटे गोष्टी आणायच्यात, शो शो पीस आणायचं, आम्हाला घर नटवायचं आहे म्हणून थोडे चार पाच हजाराची आम्हाला दहा एक हजार रुपयाची अशी शॉपिंग करायची.
शोपीस.
तर म्हणलं जाऊ आपण पुण्याला, समजा ही नाही आली तर मी कदाचित उद्याच्याला एक टका व्हायना पण जाईल.
नाही, मी येते की.
आणि इथं मस्तपैकी वांग्याची भाजी केली आहे छानपैकी, असून द्या आमच्यात वांग आहे.
मी का नाही येणार?
तर <clears throat> अशी गोष्ट आहे, म्हणजे उद्याच्याला कदाचित जायचा विचार आहे आणि मी आज जाणार आहे थोडंसं त्याच्याच अलीकडे काम आहे, छोटंसं काम पण बघायला जायचं आहे आणि आहे माझं काम तिकडे पुण्याकडल्या साईडला. तर म्हणलं धाव. आणि एक असं छान असं घर ज्या वेळेस धुत धुलं, फरशीचा ह्याचा कलर काढला व्यवस्थित जिथली तिथं एकदम असं छान दिसायला लागलं. आणि बकुळाला वाटतं माझं किचन असंच राहील, पण असं नाही रे.
कसं?
म्हणजे तुला इथं लापटे येणार आहे वरती, खाली किचन ट्रॉली येणार आहे, इथं फर्निचर येणार आहे, हे मला दिसतंय दिसतंय. तो काळजी करू नका, जे मला दिसतं ना ते मी करतोच. आणि ह्या घरातल्या खूप असं स्वप्न आहेत की ते मला दिसत नाहीत, असं होत नाही. मला सगळं दिसतं, हा कोपरा दिसतो, पुन्हा हे अश्विनीचं खालचं किचन दिसतं, पुन्हा इथं लापटं दिसत्यात, मला लय लय काय काय दिसतं, मला लय दिसतं. मला इथं टी व्ही नोट दिसतो मस्तपैकी फर्निचरमध्ये केलेला. त्याच्यानंतर तुम्हाला काय काय सांगू, मला इथं एक ही भिताड ते ती भिताड केलेलं कपाट दिसतं फर्निचरमध्ये. तुम्हाला वर चिवला एक कपाट केलेलं दिसतं, एक अनुष्काला चिवला एक एक त्यांना एक बेड नवीन, मला एक बेड नवीन ते आणलेला दिसतो. मला इथं काचाचं रिलिंग केलेलं दिसतं, सगळं जातो. मला इथं काचाचं रिलिंग केलेलं दिसतं, एलिव्हेशन, पुन्हा इथं झाडांना तसल्या कुंड्या केलेल्या दिसतात डिझाईनमध्ये. त्याच्यानंतर इथं टी व्ही नोट एकदम मस्तपैकी केलेला दिसतो मला. त्याच्यानंतर इकडं आलं की इथं एक मुलींना असा छानपैकी एक आरसा म्हणजे फर्निचरमध्ये एक केलेला शोपीस दिसतो. त्याच्यानंतर इथं पण एक कपाट केलेलं दिसतं मला. मला लय काय पण दिसतं मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. पुन्हा ह्याला ह्या खिडक्यांना एस एस ग्रिल दिसतं, स्टीलमध्ये केलेलं दिसतं. त्याच्यानंतर इथं एक लेझर कटिंगची डिझाईन येणार आहे ती दिसती मला. त्याच्यानंतर मला काय काय दिसतं माहिती का, मला लय काय पण दिसतं.
ते कोपऱ्यातलं कपाट नाही दिसत आहे.
हां, हे कोपऱ्यातलं कपाट अगं एकदम सुंदर होणार आहे.
दिसत ना?
हां, म नाही नाही मला घरातल्या खूप वस्तू दिसतात आणि काय काय दि- करायचं ती पण दिसतं.
ते विसरायचं नाही तर डोळ्यासमोरून जायचं तुमच्या.
पण ते आता कसं झालं, आता ज्या गोष्टी राहिल्यात ते माझ्या हाताचा मळ आहे. हा, खरं सांगतो अश्विनी, आता ती म्हणजे कसं काही लोकांना वाटतं फर्निचरला लय खर्च येतो, काय नाही हो विशेष, ती बघू चालता बोलता होईल. त्याचं काय असतं फर्निचर म्हणजे काय.
चालता बोलता.
अगं ती कसं मी पेरलेलं आहे, आता ती उगवणार. हां, माझे मित्रमंडळी, माझे दुकानदार, माझे ते सगळं, आणि ते कसं आपल्याला होलसेल रेटमध्ये मिळणार.
त्याच्यामुळे आपल्याला काही अडचण नाही. सगळ्या गोष्टी होणार, कमीत कमी माझ्या तरी होणार, हे मला कॉन्फिडन्स शंभर टक्के आहे. आणि मी ज्या ज्या गोष्टी दावल्या त्या लवकरच होणार. ते कसं छोटीशी रक्कम आहे, त्याला जास्त पैसा लागत नाही, काय नाही, चालता बोलता होईल. एक दोन कामं केली सगळं काही व्यवस्थित होईल, है ना. असू द्या. आणि बाहेरनं कलर तर एकदम सुंदर दिसतोय, असं नाही की नाही. बाहेरचा कलर तुम्हाला संध्याकाळी दावीन ह्या गोष्टीवर. कसं कसं आपल्याला काय काय दिसतंय दावलं पाहिजे. आणि शोच्या वस्तू म्हणसाल तर लय शोच्या वस्तू आणायच्यात, इतक्या आणायच्यात ना की हे घर कसं असं लय आणायचं आहे.
नाही आणायचं लय काय.
तू तू टेन्शन घेऊन नको, मी हाय मी हाय आणि हाय लय आणायचं.
नाही.
म्हणजे कसं ते किती पंधरा सोळा हजाराचं जरी आणलं का नाही, घर सुंदर दिसणार. आणि ते सुंदर दिसायसाठी काय करायचं, काय करायला लागतं ते मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्याच्यामुळं त्या गोष्टी होणार. तू टेन्शन लेणे का नाही देणे का काय,
हम नहीं लेते टेन्शन.
ठीक आहे, टेन्शन काय घेऊ नको तू. ह्या गोष्टीवर मस्त म्हणजे भाजी झाली वांग्याची. लवकरात लवकर टिफिन भर, मला जाऊन दे, खूप लांब जायचंय. तर असू द्या, कसं तुम्हाला दावलं पण पाहिजे कुठं कुठं काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे. आणि ह्याला जास्त दिवस लावायचं नाही. आपल्या मोहरचं पाया खांदून झालाय, आपलं मोहरचं पण काम चालू करायचं, पण ते गवंडी मामाचं थोडं बाहेर काम चाललंय. त्यांनी सांगितलं दोन तीन दिवसात तिकडलं काम झालं, इथल्या कामावर येतो. तर मग आपलं बाहेरचं पण काम एकदा चालू केलं की आठ दिवसात संपवायचं, आठ ते दहा दिवसात सगळं बांधकाम करून टाकायचा विचार आहे. तर असू द्या, ह्या गोष्टीवर कसं झालं सगळं सांगा आणि कसं कसं प्लॅनिंग वाटतं ते पण सांगा. तर असू द्या, चाललंय हा बघू कसं होतंय, होईलच. हा, बाय सगळ्यांना.